निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली, निकालही लागले, पण सक्षणा सलगरांचा एक एल्गार मात्र व्हायरल होतोय की गावकीपेक्षा भावकीवर लक्ष दिलं, भावजाईला निवडून आणण्याचा प्लॅन सक्सेस झाला. सक्षणा सलगर यांचे गंभीर आरोप. धाराशिव जिल्हा परिषद तेर गटाचा निकाल जाहीर झाला आहे, पण हा निकाल शांतपणे स्वीकारला गेलेला नाही. पराभव, आरोप, संताप आणि थेट नावं घेऊन केलेले हल्ले यामुळे तेर गटाची निवडणूक आता राजकीय वादाच्या केंद्रस्थानी आली आहे. प्रश्न असा आहे की ही लढाई मतदारांनी ठरवली की सत्तेच्या गणितांनी? राज्यभरात 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांचे निकाल समोर आले, पण सगळ्यात जास्त चर्चा झाली धाराशिव जिल्हा परिषद तेर गटाची. कारण एका बाजूला होत्या भाजप आमदार राजा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील, ज्या या पहिले देखील जिल्हा परिषदेवर होत्या, आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवती राष्ट्रीय अध्यक्षा सक्षणा. ही लढत सुरुवातीपासूनच हाय व्होल्टेज मानली जात होती. निकाल जाहीर झाला आणि अर्चना पाटील यांनी 2328 मतांनी विजय मिळवला. सक्षणा यांचा पराभव झाला, मात्र हा पराभव शांतपणे स्वीकारला गेला नाही. निकालानंतर काही तासातच सक्षणा सलगर माध्यमांसमोर आल्या आणि त्यांनी जे वक्तव्य केलं त्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. गावकी नाही तर भावकीला सपोर्ट असा थेट आरोप त्यांनी केला. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. सक्षणा सलगर यांनी थेट आरोप करत सांगितले की ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी गावाच्या विकासापेक्षा आपल्या भावजईला निवडून आणण्यावर जास्त लक्ष दिलं. त्यांच्या मते ही निवडणूक जनतेसाठी नव्हे तर भावकीसाठी लढवली गेली. त्यांनी स्पष्टपणे म्हटले की अर्चना पाटील यांना विजयी करण्यासाठी नियोजनबद्ध प्लॅन तयार करण्यात आला होता आणि तो प्लॅन यशस्वी देखील झाला. सलगर यांच्या आरोपांनुसार या निवडणुकीत राजकीय वचनाचा वापर करण्यात आला. आमदार कैलास पाटील यांचाही यात सहभाग असल्याचा आरोप त्यांनी केला. मतदारांवर अप्रत्यक्ष दबाव टाकण्यात आला, स्थानिक समीकरणे बदलण्यात आली आणि सत्तेच्या प्रभावाचा वापर झाला, असं त्यांचे म्हणणे आहे. या सगळ्यांमुळे लोकशाही प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसत आहे. या सगळ्या आरोपांमध्ये सर्वात मोठा आरोप आहे पैशांचा मुद्दा. सक्षणा सलगर यांनी सर्वात गंभीर आरोप करत सांगितले की तेर गटात निवडणुकीदरम्यान कोट्यावधी रुपयांचे वाटप झाले. रात्रीच्या वेळेस पैसे वाटप झाल्याचा दावा करत त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासण्यासाठी मागणी केली आहे. हा आरोप खरा की खोटा यावर सध्या चर्चा सुरू आहे. मात्र या वक्तव्यामुळे निवडणुकीच्या पारदर्शकतेवर मोठा सवाल उपस्थित होतो. सक्षणा सलगर या पहिल्यांदाच वादात सापडल्या नाहीत. याआधीही त्यांनी अनेकदा आक्रमक आणि वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. जातपात आधारित राजकारणावर त्यांनी थेट टीका केली आहे. काही भाषणांमध्ये त्यांनी सत्ताधारी नेत्यांवर तीव्र शब्दात हल्ला चढवला होता. त्यांच्या या स्पष्ट आणि बेधडक शैलीमुळे त्यांच्या समर्थकांसाठी त्या आवाज बनल्या, तर विरोधकांसाठी कायमच अडचण ठरल्या आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते सक्षणा सलगर यांची ही भूमिका केवळ भावनिक प्रतिक्रिया नाही. पराभवानंतर आक्रमक भूमिका घेऊन मुद्दा जिवंत ठेवणे ही देखील राजकीय रणनीती असू शकते. दुसरीकडे त्यांच्या समर्थकांचे म्हणणे आहे की त्या जे बोलत आहेत ते अनेकांना माहीत असलेलं सत्य आहे, जे उघडपणे कुणी बोलायला धजावत नाही. महत्त्वाची बाब म्हणजे सध्या तरी या आरोपांबाबत कोणतीही अधिकृत चौकशी जाहीर झालेली नाही. आरोप सिद्ध झालेले नाहीत आणि न्यायालयीन पातळीवर देखील कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे हा वाद आरोप आणि प्रत्यारोपांच्या पातळीवरच आहे. मात्र राजकीय तापमान प्रचंड तापताना दिसतंय. आता प्रश्न असा आहे की तेर गटाचा निकाल हा लोकशाहीचा नैसर्गिक निर्णय होता की भावकीसाठी आखलेला राजकीय खेळ होता? सक्षणा सलगर यांचे आरोप भविष्यात कुठल्या चौकशीपर्यंत पोहोचणार का, की हा वाद हळूहळू थंड होणार? तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.